नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
नवीन शैक्षणिक व प्रशासकीय वर्षाच्या पार्श्वभूमीवर सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या रजा नियमांमध्ये स्पष्टता आणणारे महत्त्वाचे नियम हे जाहीर केले आहेत. या नव्या नियमांचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीवर आणि नोकरीवर होऊ शकतो. या नव्या नियमांमुळे शासकीय कर्मचाऱ्यांनी रजा घेताना काळजीपूर्वक घेतली पाहिजे. या नव्या नियमांमुळे अनेक कर्मचारी संभ्रमात व भीतीत पडले असले तरी हे नियम संपूर्ण प्रशासन यंत्रणेची शिस्त आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक असल्याचे सरकारचं मत आहे. कर्मचारी अनुपस्थितीमुळे सरकारी कार्यालयांमध्ये सेवा अडचणीत येते, त्यामुळे असे धोरण गरजेचे होते, असेही त्यांनी स्पष्ट केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर एखादा कर्मचारी नियमित नियोजित रजा न घेता पाच वर्षापर्यंत सातत्याने सेवा सोडून अनुपस्थित राहिला तर तो कर्मचारी आपोआपच राजीनामा दिला असे मानले जाईल.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.